श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन कर्तव्यात परम्यात्म्याचे स्मरण आपले कर्तव्याला न विसरावे भगवंताचे अनुसंधान राखावे व्यवहाराने योग्य ते कर्तव्य करीत जावे बाकी रामावर सोपवावे कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण यातच सिद्धीचे बीज जाणं असा करावा संसार जेणे राम न होईल दूर देहाने कर्तव्याची जागृती त्यात ठेवावी भगवंताची स्मृती कर्तव्यात असते मनाची शांती कर्तव्याचा कधी न पडावा विसर हृदय धरावा रघुवीर ऐसे वागेल जोजनी त्याने जोडला चक्रपाणी उद्योगाशिवाय राहू नये कर्तव्याला चुकू नये पण त्यात रामाला विसरू नये ठेवावा रामावर विश्वास कर्तव्याची जागृती ठेवून खाच देहाचा विसर पण भगवंताचे ध्यान हेच भक्तीचे मुख्य लक्षण देह करावा रामार्पण स्वतःचे कर्तेपण सोडून शास्त्री पंडित विद्वान झाला भगवतपदी नरंगला व्यर्थ व्यर्थ त्याचे जिणे भगवंतापाशी राहावे रात्रंदीन हाच सुखाचा उत्तम उपाय जाण रामाचे चरणी घ्यावी गती हाच विचार आणावा चित्ती सुटावी प्रपंचाची आस तेथे परम्यात्म्याचे प्रेम खास सर्व कर्मात अधिष्ठान असावे देवाचे तोच कल्याण करील साचे भले बुरे जे असेल काही ते सोडावे रामापाई चित्त असावे रामापाई देहाने खुशाल संसारात राही आपण व्हावे रामार्पण सुख दुःखास न उरावे जाणं धन्य त्याची जननी ज्याने राम आणिला ध्यानी मनी रामाविण दुजे काही आता सत्य उरले नाही भाव ठेवावा चित्तात सुखे आयुष्य घालवावे त्याचे सानिध्यात ज्याने जिणे केले रामार्पण त्यासी व्यवहार हेच खरे योग साधन माझे सर्व ते रामाचे मानून जगात वागणेसाचे अशास नाही कष्ट फार मागे पुढे रघुवीर आपण वावे मनाने रामाचे राम जे करिल तेच घडेल साचे चित्त ठेवावे रामापाई दुजे मनात न आणावे काही आता न सोडावी हरीची कास होऊ जावे त्याचे दास दास्यत्वाचे मुख्य लक्षणं मालका वाचून न दुसऱ्याची आठवण भगवंताचा दास झाला जग मानत त्याला म्हणून आपण सर्व आहो रामाचे दास हे उरी बाळगावे खास एकच जगती माझा रघुपती याहून दुजा न करावा विचार हाच ठेवावा निर्धार भाव ठेवता रामापायी तो कधी कमी पडू देणार नाही मनाने जावे भगवंताला शरण जो चुकविल दुःखाचे कारण राम माझी माता पिता सोयरा सखा तोच माझे सर्वस्वाचे ठिकाणी याहुन दुजा विचार मनात न आणी भावार्थ आता सांभाळावे सर्वांनी आपण रामाविण जाऊ न द्यावा क्षण जानकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सव संतन की जय श्री अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजा सच्चिदानन्द श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता आपण वेळा नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 जय श्रीराम